कासल्यांचे नवे कारनामे समोर. ही चुकीची बातमी आहे, असं नाही. मी गेलोय, माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पब म्हणजे काय हो? परमिशन आहे पबला. पब म्हणजे काय? त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय, काय चुकी?
कुठे कुठे तुम्ही फिरलात?
हां, लाल किल्ला, पब सगळं केलं आणि कोणाचे काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन?
ऐका ऐका, कुणाची राजकीय कुणा नेत्याची भेटगाठ घेतला का?
भेट घेतली मी, 100 चॅनलची घेतली भेट आणि 100 चॅनलने मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाहीत. म्हणजे त्यांना आरुषी सिंह यांची आज मी 1 तास भेट घेतलेली आहे.
राजकीय कोण आहे ते?
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत.
बर
1 तास आमची चर्चा झाली आज.
बर.
तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात, आपल्या भारत लेवलवरती हा प्रश्न EVMचा. तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की EVM जवळ फक्त 3-4 प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, EVM जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर 10 लाख का जमा झाले. बस सगळे उत्तर मिळतील.
10 लाख रुपये का जमा केले?
कोणी ते कोणी जमा केले?
तुम्हाला काय?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती आणि EVM पशी तुम्ही थांबायचं नाही, परत परत विचारू नका.
बरं, धनंजय मुंडे स्वतः आलते का तुमच्याशी? बोलले का कधी?
स्वतः येतात का धनंजय मुंडे?
बोलले का तुम्हाला कधी?
नाही नाही नाही, त्यांचे कार्यकर्ते valmik karad आलेले, valmik karad आलेले,
हा, मग ते थेट तुम्ही
बर, कासलेजी,
मी सांगितलं ना valmik karad. हो हो, valmik karad आले.
कासलेजी, तुम्ही पैसे पकडले होतात
valmik karad तुम्हाला भेटले?
हो हो, मला भेटले ते valmik karad. हो हो,
तुम्हाला वाल्मिक
त्यांनी दिले का 10 लाख रुपये?
10 लाख येणार आहेत.
कराडनी?
हो, valmik karad.